संपर्क प्रमुख माजी खासदार अनंत गुढे यांच्या आदेशानुसार शिवसेना पुलगाव शहरतर्फे INS Vikrant या युद्ध नौकेला वाचविण्यासाठी गोळा केलेल्या निधीचा किरीट सोमय्यांनी घोटाळा करून देशाशी गद्दारी केली आहे. त्यांच्या विरोधात देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून त्वरित तुरुंगात टाकण्यात यावे या मागणीसाठी 7 एप्रिल 2022 रोजी दुपारी 1 वाजता पोलीस स्टेशनला निवेदन देण्यात आले. यावेळी शिवसेना वर्धा जिल्हा प्रमुख बाळाभाऊ शहागडकर, शिवसेना पुलगाव शहर प्रमुख सुधीर काकडे, निवासी उपजिल्हा प्रमुख डॉक्टर निलेश गुल्हाने, शिवसेना अल्पसंख्याक सेलचे उपजिल्हा प्रमुख सलीम हुसेन, शिवसेना माजी शहर प्रमुख नाना माहोरे, माजी शहर प्रमुख संदीप कुचे, शिवसेना उपतालुका प्रमुख शैलेश रावेकर, पप्पू कुमरे, सतीश वाघ, प्रकाश मेटे, पुलगाव शहर संघटक गजानन नेवारे, रोशन कराडे, गजानन टिंगरे, अविनाश शहागडकर, रूपराव राऊत व शिवसेनेचे आजी माजी पदाधिकारी व शिवसैनिक उपस्थित होते. अश्विन शहा, विदर्भ न्यूज, पुलगाव.